माझ्या लहानपणीची एक गोड आठवण म्हणजे ही डिंकाची गुळपापडी. आणि आज मी आजीच्या अगदी पारंपरिक पद्धतीने ही डिंकाची गुळपापडी तयार केली आहे. बघा ना, काय मस्त खुसखुशीत म्हणतात ना, अगदी तोंडात टाकताच विरघळणारी तशी तयार झालेली आहे. यामध्ये गव्हाचं पीठ, गूळ आणि इतरही काही साहित्य घातलं आहे, ज्यामुळे थंडीसाठी ही गुळपापडी अतिशय ऊर्जादायक आहे. आपल्या घरातीलच साहित्यामध्ये ही गुळपापडी अगदी साध्या सोप्या पद्धतीने अचूक प्रमाणात कशी करता येईल हे पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे आपण घरातीलच काही साहित्य घेतलेलं आहे आणि त्यापैकी हे मी एक वाटी इतके ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत. ड्रायफ्रुट्स नसतील तर मग मात्र तुम्ही भोपळ्याच्या बिया, सूर्यफुलाच्या बिया असं वापरलं तरीही चालेल. त्यानंतर एक वाटी हा सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. तर मी खोबऱ्याची जी वाटी असते त्याचा पाठीचा काळपट भाग काढून घेतला आणि त्यानंतर त्याचे काप करून मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. इथे मी एक वाटी हे डिंक घेतलेलं आहे. डिंक आपल्या स्नायूंना मजबूती देतं, हाडांना बळकटी देतं आणि जे सांधेदुखी, कंबरदुखी यासारखे आजार कमी होतात. त्यानंतर अर्धी वाटी हे मी खारिकाची पावडर घेतलेली आहे, विकत मिळते तीच वापरलेली आहे. त्यानंतर एक वाटी हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, हलकासा दाब देऊन भरून घेतलेला आहे आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे. पण माझ्याकडे थोडासा गडद रंगाचा गूळ होता आणि थोडासा फिक्या रंगाचा, तर दोन्ही गूळ अशी मी एकत्रितपणे घेतलेली आहे. त्यानंतर एक वाटी हे साजूक तूप घ्यायचं आहे आणि थोडेसे पिस्त्याचे काप हे गार्निशिंगसाठी घेतलेले आहेत. आता आपण एक अशी जाड तळाची खोलगट कढई ठेवायची आहे. ही मी नुकताच एक नवीन कढई घेतली, तीच मी आज वापरणार आहे आणि अशी गोल तळाची घ्यायची आहे की जेणेकरून आपल्याला सगळे साहित्य व्यवस्थित भाजता येतात. आता घेतलेल्या तुपापैकी बरोबर अर्ध तूप मी आता इथे काढून घेणार आहे आणि हे तूप चांगलं गरम झालं की मग यामध्ये आपल्याला सर्वप्रथम डिंक तळून घ्यायचा आहे. डिंक हा आरोग्याच्या दृष्टीने अतिशय उत्तम आहे. थंडीमध्ये तर प्रत्येकाने आवर्जून डिंक हा खावाच. तर असा बघा, डिंक चांगला फुलेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. तूप चांगलं तापलं की मग डिंक चांगला असा तळून घ्यायचा आहे. मध्यम आचेवर डिंक तळून घ्यायचा म्हणजे तो करपत नाही आणि चांगला आतपर्यंत व्यवस्थित तळला जातो. सगळाच डिंक हा असा या पद्धतीने आपण तळून घेणार आहोत आणि एखाद्या भांड्यामध्ये काढून ठेवायचा आहे. आपल्याला या कढईमध्येच पुन्हा गव्हाचं पीठ वगैरे भाजून घ्यायचं आहे, त्यामुळे शक्यतोवर जाड तळाचीच कढई आणि अशी खोलगट कढई घ्यायची आहे. मी ही वापरलेली कढई the Indus valley या कंपनीची आहे आणि जर तुम्हाला घ्यायची असेल ना तर मी ती लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईनच. बरोबरीने जर तुम्ही PRIYAKITCHEN नावाचं कूपन कोड वापरलं तर मात्र तुम्हाला 12% डिस्काउंट सुद्धा मिळेल. अतिशय जाड तळाची खोलगट कढई आहे, बरोबरीने याला हे हँडल दिलेलं आहे ना, त्यामुळे ही कढई हाताळणं अतिशय सोयीचं होतं. त्यामुळे नक्की जर तुम्हाला घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शन मधल्या लिंकवर जाऊन क्लिक करा.
आता सगळाच डिंक मी हा तळून घेतलाय, पण त्यातला थोडासा डिंक मी असा गार्निशिंगसाठी काढून ठेवणार आहे आणि मग नंतर बाकीचा डिंक हा असा चांगला मॅश करून घ्यायचा किंवा मिक्सरमधून फिरवून घेतलात ना तरीही चालेल. आता हा डिंक असा मॅश करून तर घेतलेला आहे, पण बरोबरीने आपण घेतलेले जे अक्रोड आणि बदाम होते ते सुद्धा मी मिक्सरला असे फिरवून घेतलेले आहेत. आता डिंक तळल्यानंतर बघा थोडंसं तूप शिल्लक राहिलेलं होतं, त्यामध्येच आता आपण आधीचं जे आपण तूप अर्धी वाटी ठेवलं होतं ना ते यामध्ये घालून घेणार आहोत. पुन्हा मी एक चमचा हे थोडंसं बाजूला ठेवलेलं आहे, ते आपण नंतर वापरणार आहोत. आता यामध्ये एक वाटी हे गव्हाचं पीठ चांगलं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ भाजण्यासाठी साधारण 12 ते 15 मिनिटं लागतील, पण सतत मात्र असं हलवत राहायचं आहे, नाहीतर पीठ ना लगेच करपण्याची शक्यता असते. तळापासून सतत असं हलवत राहायचंय. जस जसं आपण हे पीठ भाजत जातं ना तस तसं याला थोडं थोडं तूप सुटायला लागतं. बघा आधीपेक्षा हे असं ओलसर झालेलं आहे, पण अजूनही हे पीठ व्यवस्थित भाजलं नाहीये. आपण बेसनाच्या लाडूचं कसं खमंग असं पीठ भाजून घेतो की नाही, तसंच हे आपल्याला चांगलं खमंग असं भाजून घ्यायचं आहे आणि सतत असं तळापासून हलवत राहायचं आहे. याचा रंग छान असा बिस्किटासारखा बदामी झाला पाहिजे. बघा आधीपेक्षा आणखीन मिश्रण हे ना असं तूप यामधनं रिलीज झालं आहे आणि असं सैल झालेलं आहे. असं छान मस्त मिश्रण आपलं तयार झालं पाहिजे, पण अजूनही विशेषतः त्याचा रंग असा बदललेला नाहीये. तर आणखीन थोडासा रंग गडद होईपर्यंत असंच आपल्याला हलवत राहायचं आहे. गोल तळाची कढई असल्यामुळे आपल्याला व्यवस्थित हे पीठ भाजता येते. आता रंग बदलल्यानंतर यामध्ये जे आपण सुकं खोबऱ्याचं बारीक पूड करून ठेवली होती ती यामध्ये घालायची. कढई खूप गरम आहे, बरोबरीने पीठही चांगलं गरम झालेलं आहे. यामध्ये अगदी व्यवस्थित हे खोबरं भाजलं जातं, असं चांगलं हे परतून घ्यायचं आहे. साधारण मिनिट 2 मिनिट खोबरं असं चांगलं परतून घ्यायचं आहे. म्हणजे बरेच दिवस गुळपापडी राहिली ना तरी सुद्धा खोबऱ्याला खोवट वास येत नाही. आता यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट्सची पावडर करून ठेवली होती ना ती घातली. आपण बघा आधी सुरुवातीला कुठलेही ड्रायफ्रूट्स किंवा काहीही भाजून तळून काहीही घेतलं नाही. या पद्धतीने केली ना तर झटपट आपली ही गुळपापडी तयार होते. फारसा असा वेळ लागत नाही. आधी तळून घ्या मग परत मिक्सरमध्ये फिरवा, याच्यापेक्षा हे आधीच जर तयारी करून ठेवली तर या पद्धतीने भराभर आपल्याला करता येतो. आणि थोडंसं उरलेलं जे तूप होतं ते सुद्धा आता मला वाटलं इथे घालावंसं म्हणून मी घातलेलं आहे. म्हणजे एकंदर आपण एक वाटी तूप यामध्ये घातलेलं आहे. ड्रायफ्रूट सुद्धा चांगले असे यामध्ये कुरकुरीत होतात. आणि नंतर मग आपल्याला ही खारीकची पावडर घालायची, कारण खारीकची पावडर ना कधी कधी करपण्याची शक्यता असते, म्हणून मी ड्रायफ्रूट्स वगैरे भाजून झाल्यानंतर इथे खारीकची पावडर भाजून घेणार आहे. फक्त मिनिटभर भाजायची, फार वेळ खारीकची पावडर भाजण्याची गरज नाही.
आता आपण जो मॅश करून ठेवलेला डिंक आहे ना तो घालायचा आहे. डिंकामध्ये खरं तर ना बरंचसं तूप आहे, ते सुद्धा यामध्ये ना उष्णतेने असं छान मिसळलं जातं आणि ना या गुळपापडीला चांगलं असं बाइंडिंग येतं, त्यामुळे एकसारखं सगळीकडे डिंक असा मिसळून घ्यायचा आहे. आता मात्र गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि हे उलटण्याला लागलेलं सगळं मी असं मिश्रण काढून घेतलं. त्यानंतर यामध्ये 1 चमचा सुंठ पावडर घालून घ्यायची आणि आपण हा बारीक चिरून ठेवलेला जो गूळ आहे ना तो सगळा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. गॅस आपण बंद केलेला आहे आणि हे तळापासून आता चांगलं हलवून घ्यायचं. कढई बरीच गरम आहे, मिश्रणही बरंचसं गरम आहे. या उष्णतेमध्ये ना गूळ अगदी भराभर विरघळला जातो आणि त्याला ना गुळपापडीला एक चांगलं बाइंडिंग येतं. अजिबात आपल्याला पाक वगैरे काहीही करण्याची गरज लागत नाही. आणि बऱ्याचदा आपण डिंकाचे लाडू वगैरे तयार करतो पण त्याला वळण्यासाठी बराचसा वेळ लागतो, मिश्रण कोरडं होतं, म्हणून मला ही गुळपापडीची पद्धत खूप आवडते आणि एक एक वडी जरी खाल्ली तरी ही आरोग्याला उत्तम. आता बघा हे मिश्रण चांगलं असं एकजीव मी करून घेतलेलं आहे. लगेच हे तयार मिश्रण एखाद्या ताटामध्ये असं आपल्याला काढून घ्यायचं आहे. इथे मी एका ट्रेला थोडंसं बटर पेपर लावून घेतलेलं आहे आणि बटर पेपर नसेल तर ताटाला तूप लावून घेतलं ना तरीही चालेल किंवा ट्रेला असं तूप लावून घेतलं ना तरीही चालेल. आता लगेच हे मिश्रण आहे ना भराभर असं पसरवून घ्यायचं आहे, पण या झाऱ्याने व्यवस्थित पसरवता येणार नाही म्हणून ना मी इथे स्पॅच्युलाचा वापर केला आहे किंवा एखाद्या वाटीच्या तळाला सुद्धा थोडंसं तूप लावून त्याच्याने सुद्धा सगळं मिश्रण सपाट करून घेतलं ना तरीही चालेल. बघा एकसारखं सगळं हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. आता याला ना असे आपण गरम असतानाच ना लगेच आपण कट लावून घ्यायचे आहेत. यामध्ये बरेचसे ड्रायफ्रूट आहेत, भरपूर डिंक आहे, खोबरं आहे, खारीक पावडर आहे, त्यामुळे ही वडी ना आपल्याला थोडंसं कापताना कठीण जाऊ शकतं, पण गरम गरम असतानाच वडी अशी कापून घ्यायची. त्यानंतर आपण जे सुरुवातीला डिंक बाजूला ठेवलं होतं ना तो ह्यावर मी असा गार्निशिंग म्हणून घालणार आहे. हे पूर्णपणे ऐच्छिक आहे, तुम्हाला घालायचं असेल असं तर घाला, नाही तर सगळं जरी तुम्ही आधी मिसळून घेतलं असत ना तरीही चालेल. हे असं वरून दिसायला छान दिसतं म्हणून मी थोडासा डिंक वरून घातलेला आहे. आणि त्याचबरोबर हे पिस्त्याचे काप असे हे सुद्धा दिसायला आकर्षक दिसावं म्हणून फक्त निव्वळ वरून घातलेलं आहे. तुम्हाला हे असं नसेल करायचं तर आतच आधीच घातले ना पिठामध्ये किंवा मिश्रणामध्ये तरीही चालेल. आणि हे वाटीने चांगले असे दाबून बसवायचे, म्हणजे काय होतं सगळे एकसारखे व्यवस्थित बसतात, निखळून पडत नाही. आता आपली ही डिंकाची गुळपापडी थोडा वेळ थंड होण्यासाठी अशीच आपल्याला बाजूला ठेवून द्यायची. आताच जर वड्या काढल्या तर त्या तुटतील. बघा पूर्णतः रूम टेम्परेचरला आलं, साधारण अर्धा तासामध्ये ही डिंकाची गुळपापडी सहज अशी थंड होते. आता ही अशी मी काढून घेत आहे. बघा सहज वड्या या सुटून येत आहेत, अगदी मस्त अशा अखंड आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. इथे आपण जरा सुद्धा पाक वगैरे काहीही केला नाही तरी सुद्धा अतिशय मस्त अशा खुसखुशीत या डिंकाच्या गुळपापड्या बनवून तयार झालेल्या आहेत.
जर मुलं बऱ्याचदा डिंकाचा लाडू वगैरे खायला कंटाळा करतात तर त्यांना तुम्ही डब्यामध्ये ही अशी रोजची एक वडी देऊ शकता किंवा सकाळी सकाळी एक वडी खाल्ली, वरून दूध प्यायलं तरी सुद्धा त्यांच्या शरीरासाठी हे फायदेशीरच आहे. त्यामुळे या पद्धतीची ही डिंकाची गुळपापडी तुम्ही सुद्धा या थंडीमध्ये नक्की तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ थोडा तरी उपयुक्त वाटला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना, नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह. धन्यवाद.